Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे गजानन महाराजांचा प्रगट दिन. 147वा गजानन महाराजांचा आजचा प्रगट दिन आहे. म्हणून आवाज कमी कर. तर प्रगट दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गजानन महाराजांच्या चरणी सगळेजण सुखी राहावेत ही मी प्रार्थना करते आजच्या दिवशी. आणि बघा, मी आली सकाळी विरांशकडे 9:30ला. आज विरांशची मम्मा जायची होती ऑफिसला. माझी मुलगी जाणार होती ऑफिसला. तू सांग हाय कर, हाय सगळ्यांना कर, हाय हाय. हां, हे बघ सगळ्यांना म्हणू कसे आहात तुम्ही, कसे आहात सगळेजण सांग. मी छान आहे म्हणू. तू कसा आहेस? तू कसा आहेस? छान छान आहे. कसा आहेस तू? कसा आहेस सांग ना सगळ्यांना. हाय कर, हाय. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस. तर विरांशचा नाश्ता झालेला आहे आणि माझी मुलगी गेली ऑफिसला. तर मी आज बघा सकाळी मला काही व्हिडिओ काढणं जमलं नाही. तर सकाळी गजानन महाराजांची पूजा, घरातली पूजा आणि महाराजांना ओ हो हो हां, तर सगळ्यांना नैवेद्य करणं, त्याच्यातच माझा म्हणजे गडबड खूप होती. 9:30पर्यंत सगळं करून आली. हो का मम्मा? ओ राजा, घेऊ का तुला? घेऊ का तुला? बाहेर जायचं आहे का? थांब, आता मावशी येतील ना आपल्या. तर यामध्येच वेळ गेला आणि गडबड होती. तर मी फक्त बघा आरती करतानाचा मी व्हिडिओ काढलेला आहे, ते तुम्हाला दाखवते मी आता. मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल स्मरणे माते मन कामना पूर्ती जय देव जय देव. वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. तांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, त्रिचन व्यापून उरले जे या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय असी. लीला मात्रे धरले मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी. चल मी आज ना का तुम्ही पाहिलंच असेल, आज नैवेद्य पिठलं भाकरीचं नैवेद्य केलेलं आहे. तर आता मी संध्याकाळी आरती, मला संध्याकाळी आरती का ठेवली आहे तर मुलींना सकाळी वेळ नसतो, दोघींना ऑफिस, दोन्ही जावयांना ऑफिस असतं, ह्यांना प्लस ह्यांना पण असतं. पण हे काय झालं, आज उशिरा जाणार आहेत ऑफिसला, त्याच्यामुळे सकाळी मग पूजा अर्चा ते सगळी केलेली आहे. आता मी इकडे दूध तापून ठेवलेलं आहे. मी माझ्या मुलीकडे आलेली आहे, तिचं दूध तापवलेलं आहे आणि चहा करून घेतलेलं आहे माझ्यासाठी. आज काही नाश्ता करत बसलेलं नाही आहे आणि ह्यांना पण नाश्ता नाही. ह्यांना म्हटलं आता गजानन महाराजांच्या समोरचं ताट तुम्ही, नैवेद्याचं ताट तुम्ही घ्या आणि जेवण करूनच जावा. चलो म्हणू, मी आता घेते बघा थोडं चहा. या सगळेजण चहा प्यायला. मग पुढे चहा पिऊन झाली की हा ब्लॉग कंटिन्यू करते मी. हे बघा आता मी विरांशसोबत खेळत बसलेली आहे, आजी आणि विरांश. काय करतो विरांश? हे बघा स्टिकर्स आहेत ना हे इथले, हे बघ, हे बघ विरांश कसं काढतो. असं नाही काढायचं ना, ना तुला हे काढायचं होतं ना, मला सांगायचं ना. हे बघ मी आजी कशी, हां कासं काढायचं ना, मी काढून दाखवू का? हे बघा स्टिकर असे काढायचे. अरे हळू काढायचं आणि तिथंच लावायचं ना, ना लावायचं. आमचं विरांश डर्टी डर्टी आहे, आता स्वच्छ करायचं त्याला. तिथं तिथं लाव ना, लाव लाव, तिथं लावायचं. हां इथं तू काढ ना, हळूहळू काढायला शिक ना म्हणू. हळूहळू काढ काढ, तोपर्यंत मी चहा घेते म्हणू. चला मी घेते तोपर्यंत चहा. विरांशला लावायला सांगते आता, बघू स्टिकर कसा करतो. हे बघा मित्रमैत्रिणींना दुपारचे वाजले 2 आणि आत्ता मग आमचं जेवण झालेलं आहे. माझी छोटी मुलगी पण आली आज. बघा ना कसं आहे आज तिला गजानन महाराजांचा प्रसाद मिळाले, त्याच्यामुळे दाखवते.
त्यामुळे ना लाईट नाही आहे, केव्हाची लाईट गेली आहे, 10:30ला जवळजवळ लाईट गेलेली आहे. आता 2 वाजून गेले, लाईट आलेली नाही अजून. तर माझ्या छोटीचं काम कॉम्प्युटरवरचं लॅपटॉपवरचं होतं, त्याच्यामुळे लाईट नसल्यामुळे ती इकडे आलेली आहे. आणि तिला आज बघा गजानन महाराजांचा प्रसाद त्याच्यामुळे मिळालेला आहे. चला, छोटू झोपला आहे आमचा. विरांश झोपलेला आहे, त्याच्यामुळे आवाज बारीक करून बोलावं लागतं. चला तर मग अशा प्रकारे आमचं जेवण झालेलं आहे. गजाननचा प्रसाद, पिठलं भाकरी ठेचा आम्ही खाल्लेला आहे, शिरा. चला तर नंतर भेटूया पुन्हा. हे बघा दुपारची वाजलेत बघा 3. विरांश झोपलेलं 1 वाजता. आणि आता माझी मुलगी निघाली आहे ऑफिसवरनं घरी. आता तिचा मेसेज आला होता मोठीचा की मी निघाले आत्ता. तर आज बघा छोटीच्या नशिबात होतं गजानन महाराजांचा प्रसाद घेणं. आणि कसं झालं, हिच्याकडे इन्व्हर्टर आहे माझ्या मोठीकडे, त्याच्यामुळे मग ती इथं येऊन कामाला लागलेली, कामाला बसलेली आहे छोटी प्राजक्ता माझी. आणि रसिका आत्ता निघाली ऑफिसवरनं. चला तुम्हाला दाखवते कामाला बसली. विरांश झोपल्यामुळे ना खूप हळू आवाजात बोलावं लागतं. ऊन तर बघा किती आहे, भयंकर ऊन आहे बाहेर. हे पहा बाहेर किती, हे पहा भयंकर ऊन आहे. आता असल्यामुळे माझी मुलगी निघाली बघा ऑफिसवरनं. रसिका आल्यानंतर मी करणार आहे चहा, तोपर्यंत होईल 4 वाजतील तोपर्यंत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.